निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, पाय दुखण्याची कारणं कोणती असतात? पायदुखीवर कायमचा घरगुती उपाय कोणते असतात? कारण पायदुखी म्हणजे तळपायापासून ते घोट्याच्या जवळ दुखणं असेल, पंजे दुखणं असतील किंवा पिंढऱ्या दुखणं असतील किंवा नडगी दुखणं असेल किंवा ज्याला आपण पोटऱ्या म्हणतो ते दुखणं असेल किंवा गुडघे दुखणं असेल, तसंच मांड्या गळून जाणं किंवा दुखणं ज्याला क्रॅम्प्स म्हणतो आपण, गोळे येणं, हे अशा प्रकारचं जे असतं म्हणजे कमरेच्या खालचा जो भाग आहे ज्याला आपण दोन्ही पाय म्हणतो, तर याचं दुखणं हे खूप त्रासदायक असतं आणि खूप परेशान करतं त्या व्यक्तीला. कारण पाय हे आपल्या शरीराचा पाया म्हणतात त्याला, कारण त्याच्यावर सगळं आहे. आपण चालणं, फिरणं, जाणं, येणं, हालचाली सगळ्या आपल्या पायावर अवलंबून असतात. आणि पाय जर दुखू लागले तर त्या व्यक्तीला प्रत्येक हालचालीच्या वेळेला त्याचा त्रास होतो. म्हणून हे तात्पुरतं नाही तर कायमचं बंद करण्यासाठी घरगुती उपाय कोणते आहेत ते आपण असे 10 उपाय आज पाहूया. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पहिला उपाय आहे की तुमच्या शरीरामध्ये पाणी कमी पडतंय का हे पहा. आयुर्वेदामध्ये याला काय म्हणतात की वात प्रकृती दोष म्हणतात. जर पाणी कमी पडत असेल किंवा तुम्ही जो आहार घेताय तो जर शुष्क आहार असेल, त्याच्यामधून पाण्याचं प्रमाण कमी जात असेल, कारण आपल्या शरीरामध्ये 70% पाणी असतं आणि पाणी जर कमी पडू लागलं तर त्याच्यामुळं पण पाय दुखायला सुरुवात होते. म्हणून कोरडा आहार नाही घेतला पाहिजे. जे नॅचरल जे फळं असतात, पालेभाज्या असतात, ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं ते आहारामध्ये जास्तीत जास्त घेतलं पाहिजे. नंबर 2, अतिव्यायाम. जर तुम्ही अतिशय व्यायाम किंवा अतिशय कष्ट करत असाल, अतिशय ताण जर पायाला देत असाल तर त्यानं सुद्धा पाय दुखतात. तसंच वाकून काम करणं किंवा बसून काम करणं जास्त वेळ, त्यानं पण, म्हणजे कुठलंही जर तुम्ही अतिप्रमाणात केलात ते त्रास त्याला झाला तर त्यानं पण पाय दुखतात. तसंच जर पोट साफ होत नसेल तर पाय दुखतात. आता तुम्ही म्हणाल की पोटाचा आणि पायाचा काय संबंध, परंतु काय होतं की जर पोट साफ नाही झालं तर काय विषारी घटक जे असतात ज्याला आपण टॉक्सिन्स म्हणतो ते शरीरामध्ये जास्त साठून राहतात. आणि हे विषारी घटक जर शरीरामध्ये साठून राहिले तर त्याचे दुष्परिणाम जे ते करतात म्हणजे आपले चांगले घटक कमी व्हायला सुरुवात होते आणि त्या विषारी घटकांचा परिणाम, कारण हे कसं आहे, पायाच्या पिंढऱ्या असो, मांड्या असो, हा मांसल भाग आहे आणि याच्याकडे जर ते घटक जास्त साठले तिथं शरीरामध्ये तर त्यांनाही पाय दुखायला सुरुवात होते. जर स्त्रियांच्यामध्ये पाळीच्या काही समस्या असतील, मासिक पाळी, तर त्यावेळेला काय होतं की हार्मोनचं इम्बॅलन्स झालेलं असतं. मग हार्मोनचं असंतुलन त्यामुळं आणि पाळीमध्ये काही दोष असतील, जास्तच अंगावर जात असेल, लवकर लवकर येत असेल पाळी किंवा खूप उशिरा येत असेल आणि हार्मोन्सचं इम्बॅलन्स झाला असेल तरी पण त्यांना पाय दुखतात. तसंच एका ठिकाणी बसून राहणं खूप वेळ, आता सध्या कसं आहे, ऑफिसमध्ये असेल, कॉम्प्युटर समोर असेल, लॅपटॉपच्या समोर असेल, जे कामं असतात बैठे कामांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. मग खुर्चीत बसल्यानं काय होतं की पाय खाली लोंबकळत राहतात आणि पाय खाली राहतात म्हणजे काय होतं, तिकडचं रक्त परत यायला हे अँटी ग्रॅव्हिटी म्हणजे गुरुत्वाकर्षणाच्या नियमाच्या विरुद्ध ते रक्त वर शरीराला पाठवावं लागतं. आणि मग हे रक्त पाठवलं जर नाही गेलं तर त्याच्यात काय होतं की लॅक्टिक ॲसिड हे साठतं, त्याला पी सबस्टन्स असं म्हणतात. हे साठलं की त्याच्यामुळं हे वेदना सुरू होतात त्या ठिकाणी, कारण हा विषारी घटक आहे. हा विषारी घटक तिथं जास्त साठून राहिला, त्यामुळं काय झालं पाहिजे की थोडा वेळाला उठलं पाहिजे, थोडं इकडं तिकडं चाललं पाहिजे, एका तासानं दीड तासानं थोडंसं उठून खुर्चीतून तुम्ही थोडी हालचाल केली पाहिजे उठून, हे अत्यंत आवश्यक असतं. जर कंटिन्यू बसून राहिलात तर पाय जास्त दुखण्याची शक्यता असते. तसंच जर लठ्ठपणा असेल, वजन जास्त असेल, कसं आहे पहा की निसर्गानं जे तुम्हाला शरीर दिलेलं आहे या शरीराचं जे पायाची ठेवण आहे किंवा जे सांधे आहेत, गुडघा असेल, घोटा असेल, पिंढऱ्या असतील, मांड्या, यांना जे रचना दिलेली आहे ती तुमच्या उंचीप्रमाणे एक स्टँडर्ड वजन पेलण्याची त्याला क्षमता दिलेली आहे, तेवढं वजन ते सहन करू शकतं. आणि त्याच्या जर 10-20%, 25%, 30 तुमचं वजन जास्त झालं असेल तर तेवढी क्षमता त्याच्यामध्ये नाही राहत, मग त्याला ते ओव्हरलोड होतं. म्हणून लठ्ठपणा जर असेल, वजन जास्त वाढलं असेल तर त्यानं पण ते कारण होतं आणि त्यानं पाय दुखतात. तसंच काय होतं की गुडघ्यावर पण ताण येतो, पायावर पण ताण येतो, गुडघे पण दुखायला सुरू होतात. तसंच बऱ्याच वेळा काय होतं की लांबचा प्रवास केला तर ती व्यक्ती खूप वेळ बसून राहते, बसावंच लागतं ना प्रवासामध्ये, काय करणार. आणि असं बसून राहिल्यानंतर सुद्धा पुन्हा काय होतं की जसं खुर्चीत बसल्यावर जास्त वेळ ते रक्त खाली त्याच्यामध्ये विषारी घटक साठतात, तसंच प्रकार होतो आणि पाय सुजतात बऱ्याच वेळेला, आणि हे सूज आली की पुन्हा नंतर पाय जास्त दुखायला सुरुवात होतात. तसंच याच्या पुढचं कारण आहे की जर जागरण जास्त झालं, झोप कमी पडू लागली तुम्हाला, तर मानसिकता बिघडून जाते आणि हे मानसिकता बिघडली की त्याचे जे परिणाम होत असतात त्याच्यानं पण पाय दुखायला सुरुवात होतात. तसंच चुकीचा व्यायाम जर होत असेल, म्हणजे विशेषतः सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे चालणं. चालणं जर तुमचं चुकीच्या पद्धतीनं होत असेल, जर चुकीच्या पद्धतीनं ते काय म्हणतो आपण जिओमेट्री, जे तुमचे पाय आहेत आणि ते व्यवस्थित प्रकारे जर चालत असतील तर पाय दुखणार नाही. चुकीच्या पद्धतीनं जर चालण्याचा व्यायाम होत असेल किंवा सहज नेहमीचंही चालणं होत असेल, तुमचा पोश्चर जो आहे बॉडीचा, म्हणजे पाठीचा कणा ताट ठेवून खांदे चांगले हे करून अशी चलत असाल तुम्ही तर पाय कमी दुखतील. पण जर तुम्ही पुढे झुकलेले किंवा थोडंसं असं चलत असाल तर त्यामुळं पाय दुखू शकतात. याच्यामध्ये चालतानाचा सगळ्यात आणखी एक दुसरा महत्त्वाचा आहे, तो म्हणजे की पायामध्ये तुमच्या कुठल्या प्रकारचा चप्पल किंवा बूट आहे. कारण जर चप्पल किंवा बूट जर चांगल्या क्वालिटीचं नसेल तरी पण पाय दुखतात. कारण त्यांना काय होतं की चालतानाची ढब बिघडते, हे चालण्याची जी पद्धत असते हे बिघडते. त्याच्यामुळं तुमचे पाय त्या बुटाच्या किंवा चप्पलच्या खूप हार्ड असतात त्याचा सरफेस. म्हणून काय केलं पाहिजे की चांगल्या क्वालिटीचे बूट वगैरे वापरले पाहिजे, चप्पल वगैरे असेल तर ते वापरलं पाहिजे. तर आता हे सगळे कारणं झाली, आपण शोधली की याच्यामुळं पाय दुखतात. तर आता याच्यावर काय उपाय केला पाहिजे, म्हणजे काय कायमचं घरगुती उपाय कोणते कोणते आहेत ते आता आपण पाहूया. सगळ्यात महत्त्वाचा पहिला आहे की पाणी तुम्ही भरपूर पिलं पाहिजे. पाणी भरपूर पिलं आणि शरीरामध्ये जर पुरेसं पाणी राहिलं तर पाय दुखायचे कमी होतील. तसंच जे शुष्क अन्नपदार्थ असतात, ड्राय असतात, म्हणजे साठवलेले जंक फूड्स, पाकिट बंद, डब्बा बंद, याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण नसतं, असे पदार्थ कमीत कमी खाल्ले पाहिजे. जवळजवळ नाही खाल्ले तरी चालतं. आणि ज्याच्यामध्ये पाणी जास्त आहे असे पदार्थ जास्त खाल्ले पाहिजे. तसंच पायांना तेल लावून जर चोळलं, थोडं मसाज केला, आणि तो मसाज कसा केला पाहिजे, खालून वरच्या साईडने केला पाहिजे. म्हणजे आपल्या हृदयाकडे तो रक्त आपण पाठवतोय हातानं, असा त्याचा अर्थ झाला पाहिजे. उलटा नाही केला पाहिजे की वरून खाली असं नाही चोळलं पाहिजे पायाला, किंवा मसाज नाही केला पाहिजे. तर हा तेल लावून तळपायाला तेल लावलं किंवा वर लावून आठवड्याला एकदा दोनदा जर हा मसाज केला तर त्याचा फायदा होतो, त्याचे चांगले परिणाम होतात. तसंच गरम पाण्याचा किंवा गरम वाळूचा पण शेक घेतला, शेक घेतल्यामुळं काय होतं की त्या ठिकाणचं रक्तपुरवठा चांगल्या प्रकारे वाढतो आणि तिथून ते विषारी घटक जे आहेत ते निघून जायला मदत होते. म्हणून हा शेक पण चांगल्या प्रकारे फायदा देतो. त्यापेक्षा चांगला फायदा म्हणजे ते जे स्नायू आहेत, आपल्या पिंढरीचे असतील, मांड्यांचे असतील, या स्नायूमधली ताकद वाढवणं, त्यांची पॉवर, त्यांचा टोन वाढवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे त्याचे व्यायाम केले पाहिजे. म्हणजे पायाचे व्यायाम, ज्याच्यामध्ये पिंढऱ्यांना व्यायाम होईल, मांड्यांना व्यायाम होईल, असे जर केले तर काय होईल की त्यांची पंपिंग पॉवर जी आहे, म्हणजे रक्त परत पाठवायची जी ताकद आहे ती चांगल्या प्रकारे वाढेल.
आपण पिंढरीच्या स्नायूंना दुसरं हार्ट म्हणतो. Second heart is in the calf muscles. जे पायाच्या पिंढऱ्या आहेत त्याच्यामध्ये दुसरं हार्ट का म्हणतो, कारण तिथून रक्त जे वर पाठवलं जातं हे जर चांगलं कार्य करत असेल तर बराच लोड हा कमी होतो आणि पाय दुखायचं कमी होतं. म्हणून हे वाढवलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे नियमितपणानं. तसंच योगासनं वगैरे केली त्याच्यामध्ये वज्रासनाला जास्त महत्त्व आहे, म्हणजे त्याच्यानं पिंढऱ्या आणि मांड्यांचे स्नायू चांगल्या प्रकारे होतील. तसंच तुम्ही जर व्यायाम नियमित केला, चांगल्या प्रकारे केला तर तुमची कंबरदुखी पण कमी होते. तसंच त्याच्यामुळं तिसरा एक फायदा चांगला होईल की जे नसा फुगलेले असतात किंवा व्हेरिकोज व्हेन्स ज्याला आपण म्हणतो ते होणार नाही, म्हणजे ते पण आपल्याला टाळता येईल. तसंच आता जर हे जमत नसेल तर सरळ जेव्हा आराम करायचा झोपायचं त्यावेळेला आपले पाय थोडेसे भिंतीला वगैरे असे वर लावून एक 30-40 डिग्रीचा कोन करून 45 डिग्रीपर्यंत ते लावून एक 10-15 मिनिट जर झोपलं तर त्याच्यातले विषारी घटक हे परत तिकडे यायला, गुरुत्वाकर्षण यायला ते काय होईल, त्याचा निचरा होईल म्हणतो आपण, तिथं जे थांबून राहिलेलं आहे. तर तशा प्रकारे पाय ठीक करून झोपलं तरी पण त्याचा म्हणजे ज्याला आपण leg इलिव्हेशन म्हणतो ते पण चांगलं आहे. आणि ज्यांना बसून जास्त काम असतं ते आपण मगाशीच म्हणालो, त्यांनी तासाला सव्वा तासाला दीड तासाला थोडं उठलं पाहिजे. एक 5 मिनिट थोडं पाणी प्या तुम्ही, किंवा थोडंसं काही युरिनला जाऊन या, किंवा थोडी स्ट्रेचिंग करा, थोडंसं उठून जरा आळोखे पिळोखे द्या, असं काहीतरी पण थोडासा बदल केला पाहिजे की तुम्ही कंटिन्यू बसून राहणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तसंच जे चप्पल आणि बूट आहेत वापरायचे, हे चप्पल बूट चांगल्या कंपनीचे, चांगल्या क्वालिटीचे ते वापरले पाहिजेत, चांगल्या फिटिंगचे वापरले पाहिजेत. त्याच्यामुळं काय होईल, तुमचा सगळा त्रास कमी होईल, हे दुखणार नाही, वाढणार नाही. आणि सगळे एवढे प्रयत्न करून सगळे जर पायदुखी कमी होत नसेल तर शोधलं पाहिजे की आणखी काहीतरी गंभीर कारण याच्या मागचं असू शकतं आणि त्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे, त्यांना दाखवलं पाहिजे, त्यांची अपॉइंटमेंट घेतली पाहिजे आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे जे ते सांगतील त्याप्रमाणे ते फॉलो केलं पाहिजे, पाठपुरावा केला पाहिजे. चांगलं कमी होईपर्यंत त्याचा पाठपुरावा अत्यंत आवश्यक असतो. हे सगळे नियम जर आपण पाळले तर त्याच्यानं काय होईल की हे पायदुखी, पायाला गोळे येणं, थकवा, अशक्तपणा एवढं सगळं चांगल्या प्रकारे कमी होईल. तर हे सगळं कमी करूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी नवीन टॉपिकसह पुन्हा भेटूया. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale channel जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.